नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita'skitchenn YouTube channel मराठीमध्ये. आज बनवणार आहोत अशी रेसिपी जी थंडीमध्ये शरीराला ताकद देते आणि चवीने घरातले सगळेजण बोट चाटतील. लसुनी मेथी, हिरवीगार मेथी, भरपूर लसूण आणि घरचा सुगंध असा की शेजारीसुद्धा विचारतील काय बनतंय. चला तर सुरुवात करूया. आता थंडीचे दिवस चालू आहेत, म्हणजे हिवाळा चालू आहे, तर आपल्याला मार्केटमध्ये खूप साऱ्या फ्रेश भाज्या दिसून येतात. त्यामध्येच ही मेथीची भाजी पण खूप हिरवीगार छान दिसते. तर लगेच घेऊन या आणि अशी लसूण मेथी बनवून खा. तर मी एक जुडी मेथीची भाजी घेतली आहे, तिला स्वच्छ निवडून स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून निथळून आता मी ही भाजी कापून घेत आहे. ही भाजी मी थोडी मोठी निवडली आहे म्हणून मी थोडीशी हिला कापून घेत आहे, म्हणजे एकदम बारीक नाही कापत आहे, थोडी मीडियमच मी कापून घेत आहे. तर आता ही भाजी कापून घेतली आहे, तर आता आपण हिला बनवायला घेऊया. त्यासाठी थोडंसं इथे वाटण तयार करूया. आता ही लसूण मेथी बनवायची आहे म्हणून याच्यामध्ये काय करायचं आहे, हे फुटाणे आहेत, त्याचे साल काढून घेतलेत मी. 1 चम्मच फुटाणे, म्हणजे तुम्ही हे डाळ पण घेऊ शकता किंवा चण्याची डाळ थोडीशी भाजूनही घेऊ शकता. 1 चम्मच तीळ आणि 1 चम्मच शेंगदाणे आणि याच्यात पाणी टाकून हे वाटून घ्यायचं आहे आपल्याला, किंवा अशी छोटी वाटणी पण तुम्ही घेऊ शकता. आता बघू शकता मी छान पेस्ट करून घेतली त्याची. आता इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक पळी तेल टाकायचं आहे, त्यामध्ये थोडेसे जिरे टाकून घ्यायचे आहेत. खूप छान चविष्ट भाजी होते ही. आणि लसुनी मेथी म्हटल्यावर लसूण तर भरभरून पडणारच आहे. तर इथे मी पहिले 5-6 लसणाच्या पाकळ्या कापून घेतल्यात आणि या तेलामध्ये मी त्या फ्राय करून घेतल्या आहेत. आता याच्यामध्ये ही कापून घेतलेली मेथीची भाजी टाकून घ्यायची आहे आणि मिक्स करायचा आहे आणि थोडी वाफवून घ्यायची आहे. आता छान वाफवून घेतल्यानंतर थोडंसं झाकून ठेवायचं आहे आणि 2-3 मिनटं आपल्याला छान अशी भाजी वाफवून घ्यायची, म्हणजे शिजून घ्यायची आहे. आता बघू शकता मी याच्यात तिथं मीठ वगैरे काय नव्हतं टाकलं, आपल्याला नंतर सर्व टाकायचं आहे. आता याच कढईमध्ये आपल्याला ही भाजी बनवायची आहे म्हणून ही वाफवून घेतलेली भाजी एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे आणि परत याच्यात एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे. एकदा जर तुम्ही अशी भाजी बनवली ना तर परत बनवायची इच्छा होते, खूप छान टेस्टी लागते. आता इथे मी एक पळी परत तेल टाकून घेतलं आहे. आता तुम्ही म्हणता असाल ही पळी काय, तर आमच्याकडे याला ना उबळी बोलतात, पळी पण बोलतात आणि उबळी पण बोलतात. तुम्ही 2 चम्मच तेल बोलू शकता, याच्यात 2 चम्मच एवढं तेल बसतं या उबळीमध्ये, छोटी मोठी उबळी असते. आता या तेलामध्ये टाकून घ्यायचे जिरे.
आणि परत भरभरून लसूण. आता इथे मी 9-10 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि त्याला बारीक बारीक कापून घेतले आणि ते या तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आहेत. आता या भाजीचं नावच आहे लसुनी मेथी, म्हणून याच्यात लसूण जास्त पडतो, खूप टेस्टी भाजी लागते. आता हा लसूण तेलामध्ये टाकल्यानंतर थोडासा हिंग टाकून घ्यायचा आहे आणि लसूण ना छान तळू द्यायचा आहे, म्हणजे थोडा याचा कलर चेंज झाला पाहिजे, लालसर झाला पाहिजे लसूण, त्याची चव भाजीत उतरते. बघू शकता लालसर झालेला आहे लसूण. आता याच्यात मी 2 कांदे कापून घेतले, ते टाकून घेत आहे. कांदा पण छान फ्राय होऊ द्यायचा आहे. पाहिजे तर तुम्ही एक टोमॅटो पण टाकू शकता कापून, पण मी इथे नाही टाकला आहे टमाटर. आता इथे ना हा कांदा तळल्यानंतर आपण जी पेस्ट वाटून घेतली आहे ना, म्हणजे चणे, तीळ आणि शेंगदाणे, ही पेस्ट याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता मी ते तीळ आणि शेंगदाणे कच्चेच वाटून घेतले आहे, पाहिजे तर तुम्ही भाजूनही वाटू शकता. आता छान या तेलामध्ये हा मसाला फ्राय करून घ्यायचा आहे आणि याच्यात आता घरचे काही बेसिक मसाले टाकून घ्यायचे आहेत. आता इथे मी अर्धा चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर टाकलेला आहे आणि 1 चमचा मसाला टाकला आहे आणि अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच गरम मसाला. आता ह्या मिरच्या मी पहिले तेलामध्ये तळून घ्यायचे विसरले, पहिले टाकायचे विसरले, म्हणून आता नंतर टाकून घेतले आहे. तुम्ही जेव्हा तो लसूण टाकता ना तेव्हाच टाकून घ्यायचे आहेत, खूप छान तडका बसतो भाजीला. आता इथे थोडी भाजी तिखट पाहिजे, त्यामुळं तर तुम्हाला जर तिखट नसेल करायची ना तर तुम्ही त्यानुसार मिरचीची पेस्ट टाकू शकता, पण आता मला तिखट बनवायची आहे म्हणून मी याच्यात थोडीशी मिरची पेस्ट टाकून घेतली आहे. मिरची आणि लसूणची पेस्ट आहे ती. आता इथे थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि छान हा मसाला तळून घ्यायचा आहे. तळल्यानंतर याच्यात परत थोडंसं पाणी टाकायचं. ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण पेस्ट बनवली त्याच्यात थोडं पाणी टाकायचं आणि ते पाणी याच्यात टाकून घ्यायचं आणि छान थोडासा शिजू द्यायचा हा मसाला. आणि याच्यात ती आपण वाफवून घेतलेली मेथीची भाजी टाकायची आहे. आता तुम्ही नुसती ही मेथीची भाजी न करता याच्यात पालक पण ॲड करू शकता. मेथी पालक पण अशी बनवली तर खूप छान होते, नक्की करून बघा. आता इथे ही मेथीची भाजी मी टाकून घेतली आहे आणि परत याला मिक्स केला आहे. म्हणजे मिक्स करायचं आहे आणि शिजू द्यायची ही भाजी. आता या भाजीला जास्त वेळ पण नाही लागत, फक्त 10 मिनटं लागतात. 10 मिनटात ही भाजी बनवून रेडी होते. आणि तुम्ही याला चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, कशाही सोबत खाऊ शकता. कधी आपण काय करतो, डाळ भात बनवतो, भाजी चपाती बनवतो, तर तसं न करता कधी आपल्याला फक्त पातळ तर खायचं आहे तर अशा प्रकारे नुसती एक भाजी भात चपात्या पण बनवून खाऊ शकता, कारण ही भाजी भातासोबत पण खाऊ शकता. तर इथे आता चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे मी आणि परत याला मिक्स करायचं आहे. आता किती पातळ पाहिजे ना त्यानुसार तुम्ही करू शकता, कारण ही नंतर घट्ट होते भाजी, शिजल्यानंतर थोडी घट्ट होते, कारण आपण याच्यात चणे वाटून टाकलेत.
त्यामुळे थोडी घट्ट चणे, तीळ, शेंगदाणे टाकल्यामुळे याचा रस्सा थोडा घट्ट होतो. म्हणजे थोडं शिजल्यानंतर आणि थंड झाली ना तर अजून घट्ट होते. त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता, नाहीतर तुम्हाला अशी घट्टच पाहिजे असेल तर तुम्ही घट्टही करून खाऊ शकता. आता बघू शकता मी फक्त 2-3 मिनटं शिजवायचे त्यानंतर, कारण आपण ही भाजी पहिलेही वाफळून घेतली होती, जास्त वेळ लागत नाही. आता परत छान मिक्स करायचं. बघू शकता थोडा रस्सा घट्ट व्हायला सुरुवात झालेला आहे. आता अजून घट्ट झालेला आहे बघा. आता ही लसुनी मेथीची भाजी रेडी झालेली आहे. आता जर तुम्ही हप्त्यात 2-3 वेळा जरी बनवली नाही भाजी तरी पण सगळे आवडीने खातील आणि मागून मागून खातील. आता ही लसुनी मेथीची भाजी रेडी झालेली आहे. मी प्लेटमध्ये घेऊन दाखवत आहे. तर ही रेसिपी माझी रेडी झालेली आहे. तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.